जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगे मुगुण तुमच्या सर्वांचं खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. किती छान सुंदर कलाकृती आहे बघा, मावळे आणि हा गड. श्री स्वामी समर्थ. त्याच्याच मागच्या बाजूला आणि त्याच्याच पुढच्या बाजूला असे मावळे. असाच गाडीने आता घरी चाललो आहे, तेवढ्यात एक डोक्यात गोष्ट आली. म्हणजे मी जेव्हा ते आता मेट्रो ट्रेन पाहिली जाताना, तर मुंबईमध्ये राहून म्हणजे सगळ्यांनाच पॉसिबल नसतं, म्हणजे जे तिकडे कामाला आहेत ते लोक प्रवास करत असतील, तर मुंबईमध्ये राहून किती जणांनी मेट्रोचा प्रवास केला आहे, किती जणांनी नाही केला आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी नाही केला आहे त्यांची इच्छा आहे का तो प्रवास करण्याची? कारण की बरेच वेळ असं असतं की खूप गोष्टी असतात ज्या आपण एक्सपिरियन्स करतो, काही जण एक्सपिरियन्स नाही करत. मेट्रो जेव्हा मी फर्स्ट टाईम प्रवास केलेला, मला वाटते मेट्रो चालू झाली होती आणि तेव्हा खूप कमी पैशामध्ये त्याने तिकीट ठेवली होती. आणि आत्ता खूप दर वाढलेले आहेत मेट्रोचे, खूप म्हणजे जे आहे त्यानंतर जे वाढले, काही दिवसांसाठीच ती फॅसिलिटी होती जेव्हा मेट्रो चालू झाली, तो अनुभव घेण्यासाठी म्हणून. तर त्या विषयावर बोलता बोलता मध्येच हे ट्रॅफिक दिसलं, तर म्हटलं तुम्हाला आता एक ट्रॅफिक पण दाखवूया. आता आपण आहोत Kurar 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 metro station. हे मला वाटतं नाही माहिती. <laughs> ॲक्च्युली कसं झालं आहे, ही नवीन नवीन नावं आहेत. मी जेव्हा मेट्रोने प्रवास केला टुवर्ड्स कांदिवली वगैरे साईडला, तेव्हा मला ही नवीन नवीन नावं कळली की हे काय आहे, म्हणजे ओवरीपाडा किंवा कुरार वगैरे ही अशी नवीन नावं कळली. अदरवाईज आपल्याला काय जोगेश्वरी, कांदिवली, बोरिवली अशी नावं माहिती आहे. मी जेव्हा मेट्रोने प्रवास केला होता तेव्हा एक वेगळा एक्सपिरियन्स, म्हणजे जेव्हा आपण नवीन काहीतरी गोष्ट करतो तेव्हा ती एक वेगळी मजा असते. कसं झालेलं, मेट्रोची तिकीट काढल्यानंतर आपल्याला तिथे ती स्कॅन करायची असते, स्कॅन केल्यानंतर ते दरवाजे उघडतात, मग त्याच्यातून आत जाणं आणि त्यानंतर तिथे जी शिस्तबद्धता असते की असंच जायचं, इकडून जायचं वगैरे, तर ते सगळं आपण पाळतो. आणि तिकडनं वर गेल्यानंतर परत रांगेमध्ये मेट्रोमध्ये चढणं, रांगे म्हणजे उतरणाऱ्यांना जागा देणं, दोन साईडने आपण रांगा लावणं, त्यानंतर ते उतरल्यानंतर आपण चढणं वगैरे, ही सगळी शिस्तबद्धता, हे सगळं पाहायला मिळालं. जे बाहेरच्या देशांमध्ये होतं ते आपल्याला इथे पाहायला मिळालं. आणि तेच आपण ट्रेनमध्ये जेव्हा जातो, ट्रेनमध्ये जेव्हा आपण चढतो तेव्हा ट्रेनमध्ये अक्षरशः म्हणजे एकदम तुम्ही सगळ्यांनी पाहिलं आहे की किती किती बेकार परिस्थिती असते. लेडीज डब्यात चढताना ज्या लेडीज असतात ते लिटरली एकमेकांचे केस ओढण्यापासून, जे साड्या बिड्या खेचण्यापासून, बॅगा बिगा खेचण्यापासून इतकं बेकार असतं. पुरुषांच्या डब्यात चढताना एवढं हे नसतं, पण एक आहे की जो दरवाजावर आहे ज्याला उतरायचं आहे आणि जर तिकडे ते स्टेशन एकदम क्राऊडेड असं स्टेशन आहे, जसं की दादर झालं, म्हणजे असे मोठे स्टेशन्स आहेत, तिकडे लिटरली म्हणजे संध्याकाळी जातानाची वेळ तर तुम्ही कुठल्याही स्टेशनला म्हणजे टुवर्ड्स जे बदलापूर साईडला चाललेले असतात किंवा कुठे, तर बाकी कुठल्याही स्टेशनला उभे राहा, गर्दी ही तुफान गर्दी भेटणार. आणि जो मध्ये उभा राहिला आहे तो एक तर आत तरी जाणार किंवा जे उतरणारे असतात ते डायरेक्ट त्याला बाहेर तरी डायरेक्ट उतरवणार, म्हणजे त्याला त्याच्या स्टेशनला मूळ स्टेशनला उतरायला मिळेल की नाही माहिती नाही. बरं, त्यांचे ग्रुप्स असतात त्यामुळे ती वेगळीच एक दादागिरी असते. जसं विरार बिरार साईडला जाताना सकाळी येताना वगैरे असे ग्रुप्स असतात जे डोरला असतात, त्यांची एक वेगळीच दादागिरी असते. दादागिरी म्हणजे कसं, तुम्ही तिथे डोरला उभं नाही राहायचं किंवा राहिला तर आत जा, आत उभं राहायचं, अशा खूप खूप गोष्टी होत असतात. तुम्हाला कधी असं एक्सपिरियन्स आला आहे का, म्हणजे तुमची कधी असे भांडण वगैरे झालं आहे का? एकदा आपण सकाळी कामावर चाललेलो असतो आणि त्याच्यामध्ये या गोष्टी होतात तेव्हा अजून डोकं खूप गरम होऊन जातं. तर तुम्हाला असा कधी एक्सपिरियन्स आला आहे का की अरे वा खूप छान आहे बघा, हा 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 जत्रा आहे. तर तुम्हाला हा कधी एक्सपिरियन्स आला आहे का की म्हणजे ट्रेनमधून तुम्ही चाललाय आणि विनाकारण एखादा तुमच्याशी भांडतोय की बाबा गर्दी आहे, गर्दी आहे तर नॉर्मली धक्का वगैरे लागणार चढताना उतरताना किंवा काय, पण काही लोक समजून घेत नाहीत त्या गोष्टी आणि डायरेक्ट उठसूट, म्हणजे मला वाटतं घरचा राग काढत असतील की काय भांडण बिंडण झालेलं असेल <laughs> त्याचा राग काढत असतील का माहिती नाही, पण उगाच आपलं त्यांचं चालू असतं. म्हणजे स्वतःचा दिवस खराब करायचा तो करायचा, त्याचबरोबर बाकीच्यांचा पण दिवसाचे पूर्ण वायझड करून टाकायचे. तर काय म्हणजे तुमच्याशी कधी भांडण झालेत का मला सांगा, आणि तुम्ही त्याच्यावर काय भूमिका घेतल्यात, म्हणजे तुम्ही भांडलायत की बाबा हां ठीक आहे जाऊ दे बाबा तूच मोठा तूच शहाणा असं म्हणून ती गोष्ट सोडून दिलेत, तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्याबद्दल एखादी स्टोरी घडली असेल त्यावेळेस तर तुमचा काय अनुभव होता हे मला सांगा. आणि हे बघा इकडचे मेट्रो जे आहेत ना खूप खूप छान झाले, म्हणजे एक लाल लाईन आणि एक मे बी निळी लाईन बहुतेक. निळी लाईन म्हणजे कुठली, ती आपली वर्सोवापासून जी घाटकोपरपर्यंत जाते ती, आणि ही सेकंड लाईन जी लाल मार्गिका जिला म्हणतात मेट्रोची तीही. तर इकडे खूप सही आहे, म्हणजे या मार्गिकेला सही आहे म्हणजे तिकडे पण चांगलं आहे, पण इकडे खूप स्पेशियस आहे आणि इथे कंटिन्यू पोलीस वगैरे असतात. इथे जे डोर ओपन होतात वगैरे त्याच्या आधीचं जे प्रोटेक्शन आहे ते खूप वेगळं आहे. तर तुम्ही किती जणांनी हे अनुभवलं आहे, म्हणजे इकडे आले आहेत आणि तुम्हाला काय वाटतं की ह्याच्यात अजून काय बदल झाले पाहिजे जेणेकरून अजून खूप छान होईल असं, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला काय वाटतं. म्हणजे खूप फॅसिनेटिंग असतं काही जणांसाठी, नवीन जेव्हा ती एखादी गोष्ट बघतात त्यावेळेस ही गोष्ट खूप त्यांच्यासाठी आश्चर्यकारक असते, जशी माझ्यासाठी होती फर्स्ट टाईम मी जेव्हा प्रवास केला होता. कुठल्याही गोष्टीचं एक अप्रूप असतं आपल्याला. आता लवकरच माझा विमानाने प्रवास होणार आहे, कुठे ते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेनच असं, पण तो माझा पहिला प्रवास असणार आहे. हां, जर तुम्ही गेस करत असाल की गोवा, तर नक्कीच गोवा नाही आहे, कारण की <laughs> आपला डोमेस्टिक प्रवास आहे, बाहेर नाही कुठे, आउट ऑफ मुंबई होणार आहे, आउट ऑफ भारत नाही आहे. तर तुम्हाला काय वाटतं मी कुठे जाणार असेल? जे माझ्या जवळच्या बरेच काही जण त्यांना माहिती आहे की मी कुठे चाललो आहे. बाकीचे जे तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी कुठे चाललो आहे असं तुम्हाला वाटतं. बाकी पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच की मी कुठे जाणार आहे किंवा काय ते. आजचा आपला ब्लॉग या मेट्रोच्या बाबतीत आपण डिस्कस करतोय, तर मेट्रोच्या बाबतीतला तुम्हाला एक्सपिरियन्स कसा आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप ट्रॅफिक आहे, खूप ट्रॅफिक आहे. मला वाटलं होतं लवकर पोहोचेन, पण नाही, शेवटी लेट झालंच. अजून खूप गोष्टी बाकी आहेत घरी जाऊन करायच्या, त्यामुळे खूप तयारी बाकी आहे माझी. जे मी तुम्हाला बोललो की मी जाणार आहे कुठेतरी, तर त्यासाठीच्या. तर असंच चाललो होतो तर डोक्यात विचार आला मेट्रोबद्दल, आणि मला तो दिवस आठवला जेव्हा मी मेट्रोने फर्स्ट टाईम प्रवास करत होतो आणि आता आपण विमानाने प्रवास करणार आहे. तर ते पहिली फिलिंग तुमची काय असते, तर म्हटलं चला विचारूया तुम्हाला पण की तुमची पहिली फिलिंग काय होती. आजच्या ब्लॉगचा मी इथेच एंड करतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळासोबत परिवारासोबत शेअर करा. तुमची मतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.